पोलादपूर तालुक्यातील सर्वात उंचावरील महादेवाचा मुरा येथील शिवछत्रपतींच्या स्वराज्यापूर्वीपासून प्रचिती येणाऱ्या स्वयंभू शिवमंदिरात भाविकांनी नवसपूर्तीनंतर बांधलेल्या घंटांची चोरी झाल्याची घटना शुक्रवारी 11 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली आहे. पोलादपूर तालुक्यातील सर्वात उंचावरील स्वयंभू शिवमंदिरात असलेल्या महादेवाचा मुरा या तीर्थक्षेत्र क वर्गातील पर्यटन दर्जा मिळालेल्या आणि आदिवासी खेडे म्हणून महसूल ओळख प्राप्त होण्याची प्रतीक्षा करणाऱ्या महादेवाचा मुरा येथील स्वयंभू शिवमंदिरातील अनेक वर्षांपासून नवसपूर्तीनंतर बांधण्यात आलेल्या असंख्य लहान मोठ्या आकारांच्या घंटांची आणि पिंडावरील आभूषण यांची चोरी झाल्याची घटना रविवारी 12 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली आहे. या चोरी संदर्भात स्थानिक ग्रामस्थांकडून पोलादपूर पोलिसांना तोंडी माहिती देण्यात आली आहे. मात्र या संदर्भात कोणतीही कार्यवाही न झाल्याने मंगळवारी 14 ऑक्टोबर रोजी मुंबईस्थित ग्रामस्थ आणि स्थानिक ग्रामस्थांनी पोलादपूर येथे जाऊन आणि पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांना लेखी तक्रार देऊन अर्ज करून चोरी करणाऱ्याला ताब्यात घेऊन मंदिरातील ऐवज पुन्हा मंदिरात जमा करण्याची विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे.